नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
ऐतिहासिक शहर अहमदनगरमध्ये सामाजिक एकतेचे दर्शन घडवणारा संदेल व उरूस हजरत सय्यद सादात कादरी रहेमतुल्ला अलैह, 22 नंबर मस्जिदजवळ बेपारी मोहल्ला अहमदनगर. हजरत सय्यद सादात कादरी दर्ग्याचा संदेल दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी सोमवारी ईशाच्या नमाजनंतर चढवण्यात आला. तर उरुसाला सुरुवात दिनांक 11 फेब्रुवारी मंगळवारी शहेजाद गौसे आजम हजरत सय्यद अशफाक मिया कादरी साहिबे सज्जदा खानकाहे कादरिया पैठण शरीफ यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मुस्लिम बांधवांनी दर्ग्यावर फुलचादर अर्पण केली. सर्व भाविकांसाठी महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे हजरत सय्यद अशफाक मिया कादरी, मुतवल्ली सादिक कुरेशी, शेहबाज कुरेशी, श्री विनोद पेंटा साहेब, ॲडव्होकेट फैजान कुरेशी, साकिब कुरेशी, शाहबाज कुरेशी, कैफ कुरेशी, अमीन कुरेशी, शेख मिरन, समीर खान, अनस कुरेशी, शेख अरफात आदी लोक उपस्थित होते. यावेळी शहाबाज कुरेशी बोलत होते की उरूस केवळ एक यात्रा नव्हे तर सामाजिक आणि धार्मिक एकतेचे दर्शन घडवणारा उत्सव आहे. दर्शनाचा लाभ घेण्यासाठी सर्व धर्मीय बांधवांची होणारी गर्दी जणू त्याची साक्ष देत आहे. हजरत सय्यद सादात कादरी दर्ग्यावर शहर जिल्ह्यासह देशविदेशातील भाविक दर्शनासाठी येतात. यावेळी दरगाह कमिटी बेपारी मोहल्ला अहमदनगरचे सर्व कमिटी सदस्यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले.
आपल्या अहमदनगर येथील सुभेदार गल्ली येथील बेपारी मोहल्ला भागात सय्यद सादात दर्गा आहे. प्राचीन काळातली दर्गा आहे. या ठिकाणी सालाबादाप्रमाणे 11 फेब्रुवारीला संदल होत असतो आणि 12 फेब्रुवारीला उरूस होत असतो आणि आम्ही सर्व लोक या ठिकाणी एकत्रितपणे हा उत्सव साजरा करत असतो. कालचा संदल आमचा छानपैकी उत्साह साजरा झाला. आजचा उरूस आहे. उरुसाला सुद्धा छानपैकी आता या ठिकाणी जेवणाचं आमंत्रण केलेलं आहे. जेवणाचा कार्यक्रम चाललेला आहे. सर्व लोक आम्ही या ठिकाणी आनंदात हा कार्यक्रम करत आहोत आणि हा जो कार्यक्रम करताना आम्हाला येथील सर्व आम्ही जितके पण रहिवासी आहेत आम्ही एकत्रितपणे अगदी छानपैकी हा उत्सव साजरा करत असतो. कुठलाही आमच्यामध्ये कुठलाही भेदभाव नसतो, कुठलाही हे नसतो. सर्व लोक आम्ही हा उत्सव अगदी छान करत असतो. आजचा हा उरूस झाल्यानंतर आजच्या या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
आज दिनांक 11 फेब्रुवारी सय्यद सादात दर्गा कमिटी यांच्या वतीने अहमदनगर येथे उर्स निमित्ताने जे भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होतं. या ठिकाणी सर्व आपले मुस्लिम हिंदू धर्म यांचे सर्व भाविकांनी इथं जेवणाचा चांगल्या पद्धतीने आपला लाभ घेतलेला आहे. आणि
अस्सलाम वालेकुम.
आज हज़रत सय्यद सादात कादरी रहमतुल्लाह अलैह का उर्स मुबारक है, जिसके सिलसिले में आज लंगर आम का एहतमाम किया गया था. कल संदल शरीफ मज़ार शरीफ पे हो चुका और आज है लंगर का एहतमाम उर्स शरीफ के मौके पर. यहाँ पर तमाम मज़हब के लोग इस लंगर में शरीक होते हैं और इसमें हिस्सा लेते हैं और इसका लाभ लेते हैं. तो जो भी यहाँ पर लंगर में आए तशरीफ़ लाए हुए लोग हैं, उनका तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं हम और दरगाह कमेटी की जानिब से इनका इस्तकबाल करते हैं. मिन जानिब दरगाह कमेटी, बेपारी मोहल्ला, अहमदनगर.